येत असतो तुमच्या बद्दल अनेक गोष्टी बोलल्या गेल्या आता आज काय वाटत त्या कुठ नाही बोलणे का किसी कोणी कोणी काय केलं त्यांना लक लाभ लाभू आता मला जनतेने निवडून दिलं ना आता कोणाबद्दलच चुकीचं बोलायचं नाही जायंट किल्लर ठरले का तुम्ही असं वाटतंय का कुठेतरी अटीतटीची लढत मानली जात होती बलाढ्य शक्ती समोर होती गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू होता कसं बघता याकडे काय सांगाल या संदर्भात या विजयाचं खरं श्रेय जात होते माझ्या शेतकरी बांधवांना माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून